रुपेश फरकुंडे बोलतो सहारा समाचारमधून.
हा बोला.
आपण माजी खासदार अनंतरावजी गुढे साहेब बोलता ना?
हा
माजी खासदार अनंतरावजी गुढे साहेब बोलता ना?
हो.
साहेब, अनेकदा बघतो आहोत की भाजपचे प्रदेश अध्यक्ष, मुख्यमंत्री फडणवीस आणि भाजपचे अनेक नेते सांगतात की बोगस मतदान या संदर्भात की लोकसभेत कमी जागा निवडून आल्या त्यावेळेस का यांनी म्हटलं नाही.
हम्म.
आता आपण अनेकदा बघतो की महाविकास आघाडीतील अनेक पदाधिकारी सरकार भारतीय जनता पार्टीवर आरोप करतात की बोगस मतदान चालू आहे म्हणून या होते.
हम्म.
त्या संदर्भात पण त्यांनी असं म्हटलं आहे की बा ज्यावेळेस लोकसभेच्या वेळेस ज्या सर्वात कमी जागा निवडून आल्या त्यावेळेस यांनी का म्हटलं नाही की बा बोगस मतदान झालं, आज का म्हणतात?
हम्म.
या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
हे बा असं आहे की यावर खऱ्या अर्थात कोणाचीच प्रतिक्रिया आली नाही. बरं झालं तुम्ही मला विचारला प्रश्न की जे बोगस मतदान आहे या बोगस मतदानाचा विषय लोकसभेचा नाही आहे.
हम्म हम्म हम्म
समजून घ्या सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा समजून घ्या की लोकसभेच्या विषयी आम्ही बोगस मतदान झालं म्हणतच नाही, तेव्हा नव्हतंच,
हम्म हम्म हम्म
तेव्हा नव्हतंच.
हम्म
पण जेव्हा लोकसभेमध्ये तीस जागा आल्या
हम्म
आणि फक्त भारतीय जनता पक्षाच्या एकशे पाच जागा आल्या तेव्हा भारतीय जनता पक्षाला काळजी वाटायला लागली.
हम्म
आणि मग लोकसभा आणि विधानसभेचा चार महिन्याचा काळ होता, कारण लोकसभेच्या निवडणुका हिंदुस्थानातला प्रत्येक माणूस मतदान करतो, परंतु विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस फक्त महाराष्ट्रातच निवडणुका होत्या.
हम्म हो, हम्म हो,
मग फक्त महाराष्ट्रात जेव्हा निवडणुका होत्या तेव्हा यांनी काय केलं की उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश ज्या ज्या ठिकाणचे यांचे राज्य आहे, ओडिसा या ठिकाणचे धडाधड मतदार
हम्म हम्म हम्म
धडाधड मतदार प्रत्येक कार्यकर्त्याला टार्गेट दिलं.
हो,
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यांनी नोंदवलं.
हा,
कारण लोकसभेच्या निवडणुकीनंतर जे जे माध्यमांचे सर्वे येत होते, जे सर्वे करणारी एजन्सीज आहे त्यांचे सर्वे येत होते, त्या सर्वेवरून यांची पंढरी घाबरली होती.
हम्म हम्म हो, हा हा
आणि आता काहीतरी करणं अत्यंत गरजेचं होतं, कारण हे सत्तेशिवाय जगू शकत नाही. कारण जसा मासा पाण्याशिवाय जगू शकत नाही तसे सत्तेशिवाय जगू शकत नाही.
हम्म
मग काहीतरी करणं आवश्यक होतं. आणि मग त्यांनी विधानसभेमध्ये
हम्म
विधानसभेमध्ये आम्ही लोकसभेच्या बाबतीत म्हणतच नाही ना, आतापर्यंत जे काही बोगस मतदान जे दाखवल्या जाते, ते राहुल गांधी असो, ते आधीचे जे ठाकरे असो, त्या राज राजसाहेब ठाकरे असो, हे जे दाखवत आहे हे विधानसभेतलं मतदान आहे.
हम्म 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 हम्म
लोकसभेमध्ये व्यवस्थित मतदान झालं आणि व्यवस्थित मतदान झाल्यामुळे महाविकास आघाडीच्या तीस जागा आल्या.
हम्म.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर
हा.
यांना वाटलं की ही जर स्थिती राहिली तर आपली पंजे होऊन जाईल. आणि शेवटी झालंही तसं, शेवटी झालंही तसं.
नाही, पण त्या त्यामध्ये त्यामध्ये भारतीय जनता हा हा
लक्षात ठेवा, शेवटी शेवटी झालंही तसं. एकशे पाच जागा फक्त भारतीय जनता पक्षाच्या आल्या आणि नंतर मग त्यांनी शिवसेना राष्ट्रवादी फोडली आणि मग सत्तेवर बसली.
हम्म. हम्म.
कारण सत्तेशिवाय नाही जगू शकत, मी आधीच सांगितलं, सत्तेशिवाय जगू शकत नाही.
हम्म.
परंतु तत्पूर्वी लोकसभा आणि विधानसभेच्या मधामध्ये जो चार पाच महिन्याचा वेळ होता, पिरियड होता, तो चार पाच महिन्याचा कालावधी होता, या कालावधीत त्यांनी बाकी राज्यातले मतदार धडाधड आले.
हम्म. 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 अच्छा.
इथल्या कार्यकर्त्यांवर जबाबदारी दिली, त्यांना पैसे दिले का इथे इतके नोंदवा, इथं पस्तीस, इथं चाळीस, इथं शंभर, इथं दोनशे.
हम्म.
आणि त्या चार महिन्याच्या काळाचा धडाधड नोंदल्या नोंदल्या गेल्या आहे.
अच्छा. अच्छा.
कारण आमचं म्हणणं तेच आहे का फक्त चार महिन्याच्या काळातच ही नोंदणी झाली आहे.
हम्म.
त्यामुळे माननीय देवेंद्रजी फडणवीस असो, माननीय आशिषजी शेलार असो, माननीय ते प्रवक्ते कोण बने आहे ते असो, हे लोकसभा याच्यासमोर दुसरा विषय नाही.
हम्म. हम्म.
अरे हो, लोकसभेच्या वेळेस नव्हतं असतं आम्ही कुठं म्हणतो.
हम्म. हम्म.
लोकसभेच्या वेळेस प्रामाणिकपणे निवडणूक झाली म्हणून आम्ही तीस जागा जिंकल्या.
हम्म. पर
परंतु तेव्हा तुम्हाला माहीत झालं का आता विधानसभेच्या वेळेस आपण हातपाय हलवल्याशिवाय आपलं काही खरं नाही.
पर अनेक अशा आहेत की विरो विरोधी जे पदाधिकारी आहेत हे सुद्धा हे तोंड आपल्याला सांगतात की यांची लाडकी बहीण योजना जी आणली, ह्या लाडक्या बहीण योजनेनं पूर्ण हे केलं आहे म्हणून लाडक्या बहीण योजनेचा त्यांना फरक पडला.
आलं का लक्षात? आपलं हा नाही नाही, लाडक्या बहिणीचा जरी लाडक्या बहिणीचा जरी विषय होता तरी लाडक्या बहिणीमध्ये लाडक्या बहिणीची नोंदणी झाली भाऊ, त्या नोंदणीमध्ये पन्नास टक्के मतदान जे नोंदणी झाली आहे यांच्या विरोधातीच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मी जास्त काही टीपमध्ये बोलत नाही.
हम्म.
जे नोंदणी झाली त्यातली पन्नास टक्के यांना न मिळणारं मतदान आहे.
हम्म. हम्म.
आणि आता त्याच्यानंतर यांनी जे दोन लाख दोन कोटी लोक कमी केले त्यातून ते तेच लोक आहे आता.
हम्म. हम्म.
आलं का लक्षात?
हो.
कारण आता जे काही शिल्लक उरतील ते शिल्लक उरतील त्यांना मतदान करत नाही ते लोक,
हम्म.
ते लोक यांना मतदान करत नाही याचीच तर चिंता आहे त्यांना, याचीच चिंता आहे.
हम्म. हम्म.
आलं का लक्षात?
म्हणजे
जे आता लाडक्या बहिणीचं शिल्लक आहे त्यामुळे लाडक्या बहिणीनं आले हा म्हणणं चुकीचा आहे.
हम्म. अच्छा.
कारण लाड जे लाडक्या बहिणीची नोंदणी झाली होती त्यापैकी पन्नास टक्के मतदान यांना मिळालेलं नाही,
अच्छा.
यांना मिळालेलं नाही. हे गोष्ट लक्षात ठेवा. आलं लक्षात?
बरं, मग या यामध्ये यामध्ये ईव्हीएम घोटाळा असू शकते का?
पैसे खर्च केले पण हा
ईव्हीएमचा जो विषय आहे, ईव्हीएम बंद पाहिजे आणि बॅलेट.
नाही नाही पहिल्या वेळेस केला त्यांनी ईव्हीएम. हे बाकी काय आहे, प्रत्येक वेळेस नवीन नवीन शोधत असतात.
हम्म.
नवीन काहीतरी शोधत असतात. तेव्हा ईएमचा घोटाळा केला, तो सक्सेस झाला, ईएमच्या नावानं ओरडले.
हम्म हम्म
आता त्यांनी हा दुसरा घोटाळा डायरेक्ट नाव नोंदवायचा कार्यक्रम केला. मग हे नावं एका एका घरात चाळीस चाळीस नावं हे आले कुठून?
हम्म हम्म
माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब काल म्हणाले की आदित्य ठाकरे यांनी पप्पू बनू नये.
हम्म हम्म
अरे निवडणूक आयोगाने निर्णय घेतला ना पप्पूच्या सांगण्यावरून.
हो अच्छा. हम्म
सगळ्या राज्यामध्ये नवीन मतदार मतदाराची सगळी छाननी होते आहे ना
अच्छा, म्हणजे चौकशी चालू आहे.
सगळ्या ठिकाणी.
हम्म
ते राहुल गांधीने काढलं म्हणून असतं
हम्म
आणि ते आदित्य ठाकरेने काढलं म्हणून.
अच्छा.
त्यामुळे आता हे वरळीमध्ये जेव्हा जेव्हा होईल तेव्हा ही नावं कमी होतील ना.
हम्म हम्म
हे जे यांनी नोंदले आहे ना, ज्या घरात दोन माणसं राहत होते तिथं चाळीस नावं,
हम्म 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 अच्छा.
तिथे चाळीस नावं, ते आता जेव्हा नोंदतील आणि जेव्हा मतदार यादी लोकांच्या समोर येईल तेव्हा आता मतदार यादी पाहायला जाईल स्पष्टपणे.
हम्म हम्म
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळेजण जे म्हणतात की तुम्ही लोकसभेत बोलले नाही, लोकसभेत हा विषय नव्हता.
हम्म हम्म
लोकसभेमध्ये यांचं जमलं जमलं नाही, विधानसभेतही आता जमत नाही याची काळजी यांना होती.
हम्म
आणि म्हणून विधानसभेच्या चार महिन्याच्या कालावधीत या प्रत्येक मतदारसंघात यांनी अशा प्रकारची नोंदणी केली.
हम्म
जय हिंद.
ठीक आहे काका.